maharashtra त वाजतोय निवडणुकीचा डंका, देवाभाऊ जाळणार विरोधकांची लंका.
पारावरच्या चावडीवर चर्चा काय, चर्चेचा विषय निवडणूक हाय. पारावरच्या चावडीवर चर्चा काय, चर्चेचा विषय निवडणूक हाय. काकांची जिरवायची, रड्याची विजवायची, नानाची चिरडायची आणि पप्पूची पप्पूची तर लावायची. काय म्हणतोस काय? मग काय, विषय जरा लयच खोल हाय. सभा झाल्या दारी त्यात गर्दी होती भारी. सभा झाल्या दारी त्यात गर्दी होती भारी. एवढ्या मोठ्या पावसात काका बाता मारतो भारी. एवढ्या मोठ्या पावसात काका बाता मारतो भारी. घड्याळाचा मोडला काटा तुतारी वाजवत राय, पण सत्तेची हाव काय सुटतच नाही. युतीचे उपकार हा सत्तेत आला. युतीचे उपकार हा सत्तेत आला. भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला. भाऊंच्या जीवावर मुख्यमंत्री झाला. कसलं काय घरातच बसून राय, जनतेची याला काय पडलेलीच नाही. आईचं लेकरू पप्पू त्याचं नाव. आईचं लेकरू पप्पू त्याचं नाव. भाजपाला विरोध त्याचा एकच डाव. भाजपाला विरोध त्याचा एकच डाव. लॉजिक नाही काय नाही बरळत राय, इधर से आलू उधर से सोना आएगा भाई. धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक, धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक, धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक, धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक. भाऊंचा ध्यास करू बहिणींचा विकास. भाऊंचा ध्यास करू बहिणींचा विकास. विरोधकांसाठी मात्र सगळं हे भकास. विरोधकांसाठी मात्र सगळं हे भकास. अरे फरक नाही पडत मनात कुणाच्या काय, आपला तर भाऊंना फुल सपोर्ट हाय. काय बोलतोस काय, बस काय. भाऊ मारत नाही थाप केलं लाईट बिल माफ. भाऊ मारत नाही थाप केले लाईट बिल माफ. बळी राजाच्या डोक्यावरचं कर्ज झालं साफ. बळी राजाच्या डोक्यावरचं कर्ज झालं साफ. राव आता काय काळजीचा विषयच नाही, पाटाचं पाणी कसं खळखळून व्हाय. म्हणूनच म्हणतो भाजप महायुती हाय तर गती हाय, राज्यात प्रगती हाय. शेवटचा निर्णय तुझ्याच हातात हाय, सांभाळून नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल गो my. धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक, धूम धूम चॅक चिक चिक धूम चॅक.